सगळ्यात महत्त्वाचं जे मी सांगेल ना ते अगदी मनापासून ऐका. त्याचं कारण असं आहे की आपल्या कुठल्याही प्रॉब्लेमला पार्टनर नाही आहे. ज्यावेळेस आपण I C यूमध्ये ॲडमिट होतो ना, त्यावेळेस आपल्याकडे पैसा आहे, पद आहे, प्रतिष्ठा आहे, ज्ञान आहे आणि इगो पण आहे. परंतु ते सगळं कुठं? दरवाजाच्या बाहेर, I C यूच्या दरवाजाच्या बाहेर. तिथं आपल्याला आपल्या दर्दला पार्टनर नाही. म्हणून आम्ही लोकांना नेहमी समजवतो, कमीत कमी स्वतःला वेळ द्या. आयुष्यभर पैसे कमवायचे, आयुष्यभर समाजाचंही भलं करायचं आहे, आयुष्यभर आपल्याला दुनियेसाठी सगळं काही करायचं आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःला वेळ देत नाही तोपर्यंत तुमचा कुठलाही प्रॉब्लेम कुठलेही डॉक्टर आणि कुठलेही महाराज दूर करू शकत नाही. मी लोकांना एक विदारक सत्य नेहमी समजवत राहतो का आपल्यामध्ये बरेच सारे गैरसमज भरलेले आहेत का गोळ्या औषधांनी माणूस बरा होतो. आता गोळ्या औषधांनी जर माणूस बरा झाला असता तर आयुष्यभर लोकांना गोळ्या खाऊ घालणारे डॉक्टर पहिले स्वस्त झाले असते. इतके सारे एम डी डॉक्टरांचे नंबर आहे माझ्याकडे, जे इथं माझ्याकडे अपॉइंटमेंट घेऊन येतात. त्याचं कारण असते का त्यांनाही माहिती आहे का गोळ्या औषधं हे टेम्पररी आहे, परंतु परमनंट नाही आणि त्याचे साईड इफेक्ट परत भयानक आहे, ते भोगावे लागतात. ते स्वतः बी रोज खाणार नाही. म्हणून गोळ्या औषधांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असते तर पहिले डॉक्टर स्वस्त असते. दुसरी गोष्ट, जर ज्ञानाने रिझल्ट मिळाला असता तर आज इतके ज्ञानी लोक आहे, तुम्ही तुमच्या वैयक्तिक प्रॉब्लेमला एखाद्याला फक्त सांगा मला असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला त्याच्यापेक्षा काही पटीने चार सल्ले देणारे भेटतील. इतके सल्ले छान देतात, परंतु एकाच्या मागे रिझल्ट नाहीये. म्हणून सांगतो ज्ञानी प्रचंड आहे इथे. तुम्ही बघा साधू संत महात्म्यांना तर आपण म्हणू परमात्म्याचं ज्ञान आहे आणि त्यांचा दृष्टी आपल्यावर पडावी म्हणून हजारो लाखो लोक गर्दी करतात का आता आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावे म्हणून. आणि एक वेळ अशी येते का तेच साधू संत महात्मे जेव्हा आजारी पडतात त्यावेळेस तेच फॉलोअर्स भगवंताला प्रार्थना करतात का आमच्या महाराजांना बरं कर. म्हणून मी लोकांना नेहमी सांगतो की साधू संतांना सुद्धा एवढं मोठं ज्ञान असून स्वतःचे आजार ते दूर करू शकत नाही. बरं, एक्झरसाईजचं खूप मोठं फॅड आहे, करावी, काही हरकत नाही. मी लोकांना नेहमी सांगतो एक्झरसाईज, योगा, जिम काय असेल, सायकलिंग, अमुक तमुक, स्विमिंग स्वस्थ राहण्यासाठी आहे, स्वास्थ्यप्राप्तीसाठी नाही आहे. मी योगा टीचर आहे, मी तुम्हाला सांगतो प्रत्येक आसनाच्या खाली दिलेलं असतं कोणतं आसन कोणत्या व्यक्तीने करावं, अमुक अमुक आसन अमुक अमुक व्यक्तीने करू नये, ज्याला हा त्रास आहे त्याला तो त्रास आहे, पाठीचा त्रास, मणक्याचा त्रास, अमुक. मग मी फिट नाही याचा अर्थ काय, मी करू शकत नाही. मग मला तर ते सगळं करायचं याचा अर्थ काय, मला आधी फिट व्हावं लागेल. फिट कशी व्हाल यासाठी मी लोकांना नेहमी सांगतो हे नंतर करा. तुमची सगळी एक्झरसाईज जी आहे ना, सगळ्या क्षेत्रातल्या एक्झरसाईज तुम्ही त्याला काही नाव द्या, त्या नंतर करा. आधी तुम्ही स्वतःला त्यामध्ये तयार करा, फिट व्हा. मग स्वास्थ्याने जर कधी एक्झरसाईजने फायदे झाले असते तर शेतकरी पहिला स्वस्त असता. पहाटेच्या चार वाजेपासून उठून संध्याकाळच्या सहा सात वाजेपर्यंत तो काय करू राहिलेला आहे शेतामध्ये, तो तो घामच गाळतो. इथं आपण एक दोन तासाचे कौतुक करतो, थोडं दोन तास कुठंतरी चालून फिरून आलो, काहीतरी आपल्याला वाटतं घाम गाळला, खूप व्यायाम केला. म्हणून सांगतो, आज डॉक्टर सुद्धा सांगतात की एक्झरसाईज हलकी करा, कारण आज आपण कितीतरी रील पाहतोय, व्हिडिओ पाहतोय का एक्झरसाईज करताना अटॅक येऊ राहिले लोकांना. का बरं अटॅक येऊ राहिले? मी जर माझ्या फिटनेससाठी एक्झरसाईज करू राहिलेलो आहे, मला जर फिट राहायचंय तर मी एक्झरसाईज तर एकदम जबरदस्त केली पाहिजे. का बरं मग प्रॉब्लेम येऊ राहिलेले? थोडा विचार करा. म्हणून सांगतो का स्वास्थ्य प्राप्तीसाठी एक्झरसाईज नाही, स्वस्थ राहण्यासाठी पहिले स्वास्थ्य प्राप्ती करा, तुमचे हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा आणि ते टिकवण्यासाठी मग मात्र पाहिजे ती एक्झरसाईज करा. चौथी गोष्ट, पैशानी स्वास्थ्य मिळालं असतं तर आज मायकल जॅक्सन सारखी व्यक्ती ही दीडशे वर्ष जगली असती. त्याला घमंड होता का मी अरबो रुपये माझ्याकडे, मी दीडशे वर्ष जगेल. त्यासाठी तो काय खर्च करीत होता, भरपूर पैसे खर्च करत होता ना. जवळपास दहा एम डी डॉक्टर त्याच्याजवळ कायम राहायचे चोवीस तास त्याची बॉडी चेकिंगसाठी, बारा जिम ट्रेनर त्याच्या एक्झरसाईजसाठी होते, त्याच्यानंतर पंचवीस माणसं असे उभे ठेवलेले होते त्यांनी का त्याच्या बॉडीचा कुठलाही पार्ट डॅमेज झाला तर याचा कुठलाही काढून कधी लावता येईल, त्याचा सगळा खर्च बॉडी त्याच्या फॅमिलींचा तो करायचा. ऑक्सिजनच्या बेडवर झोपायचा, लॅबोरेटरीमध्ये चेक केल्याशिवाय जेवण करीत नव्हता, अन्न चेक केल्याशिवाय जेवण. एवढं, याच्यापेक्षा अजून खूप काही गोष्टी आहे. एवढं काही काळजी घेणारा तो सुद्धा एकावन्न वर्षी अशी मौत मिळाला का कुठलाही डॉक्टर त्याच्या कामाला आला नाही. आपण कुठे, आपला पैसा कुठे, कसला घमंड आहे आपल्याला, कोणते डॉक्टर बरे करणार आहे? फक्त आपल्याला ओळखी आहेत डॉक्टरच्या म्हणून आपण म्हणतो माझ्या ओळखीचे. काही नाही, डॉक्टर पुढे आपण एक इन्स्ट्रुमेंट आहे, बाकी काही नाही. आणि त्यांना तसं राहावं बी लागतं, नाहीतर ते काम नाही करू शकत. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं ऑपरेशनच्या वेळी तर ते काम नाही करू शकत. त्यांना तसं राहावंच लागतं, त्यात त्यांचा इलाज नाही आहे. म्हणजे ते या गोष्टी समजू शकता तुम्ही, तर त्यात त्यांचा काही दोष नाही. म्हणून सांगतो, पैशाने स्वास्थ्य मिळत नाही. भगवंतानी स्वास्थ्याची गाडी फुकट दिली, आपण उलट्या गाडीत बसलोय, त्यामुळे आपलं स्टेशन येत नाही. आपण फक्त काय करतोय, डॉक्टर दवा याच्यामध्ये अडकून पडलेलो आहे. आपल्या किचनमध्ये आजार आहे आणि आपल्या किचनमध्ये औषध आहे, किचनच्या बाहेर औषध नाही. कस्तुरी कुंडल बसे मृग धोंडे बनमाही. कस्तुरी मृगाजवळ असते आणि ते जंगलात फिरत राहतं. आणि तसं आपली परिस्थिती आहे, आपल्या घरात औषध आहे आणि आपण घराच्या बाहेर फिरतो. तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली, कोरोनासारखी महामारी आली त्यावेळेस कोण डिस्टर्ब नाही झालं. गरिबापासून श्रीमंतापर्यंत, साधूपासून सैतान असेल, डॉक्टरपासून अजून कोणी वकील असतील, भारतापासून अमेरिका असेल, असं एक क्षेत्रातला माणूस दाखवा का तो डिस्टर्ब नाही झाला. सगळे डिस्टर्ब झाले, सारी दुनिया थांबली. पण थोडा विचार करा, पशु थांबले का? पशुसृष्टी थांबली का? एक सुद्धा पशु डिस्टर्ब नाही झाला. का बरं नाही झाला? कधीतरी आपण विचार केला का या गोष्टीचा? जर व्हायरस आहे तर अँटी व्हायरस पण भगवंतांनी देऊन ठेवलेले आहेत ना. ते नॅचरल फूड खातात. लक्षात ठेवा, या नॅचरल फूडची ताकद आहे ना, ती कुठल्याही पशुला कुठल्याही प्रकारे डिस्टर्ब नाही होऊ देत.
हा, कुठलाही पशु बघा, गटारीचं पाणी पिल, उकळीडावर खाईल, पण त्याला कुठल्याही प्रकारचा बीपी नाही, थायरॉइड नाही, डायबिटीस नाही, हातपाय मानपाट कंबर दुखत नाही, वातावरण बदललं तरी सर्दी खोकले ताप नाही. आपले पोरं थंडीचे वाफ घ्यायला दा डॉक्टरकडे जातात आणि पशुचे पिल्लं बाहेर खेळतात. बघा, ते सुद्धा पंचतत्वानी बनलेले. ते जनावर म्हणून जनावर नाही, माणूस पण प्राणीचे. सेम पंच पंचतत्वाचं शरीर बनलेलं आहे. आपली भाषा आपल्याला कळते, त्याची भाषा त्याला कळते. मला म्हणायचं काय, मी तुलना का करतोय, कारण त्याला जे स्वास्थ्य आहे ना ते आपल्याला भेटणार आहे. म्हणून मी समजवतोय का आपल्याला का स्वास्थ्य नाही. गवत खाऊन बैल डोंगर चालताना थकलेला नाही, पण आपण मात्र काजू बदाम खाणारी माणसं आहे, पण चार मधले चढत नाही. आपल्याला लिफ्ट लागू राहिली. अशी एक बिल्डिंग नाही का तिला लिफ्ट नाही, परमिशनच नाही भेटत, कारण माणूस कमकुवत होत चाललाय. आपल्याला वाटतं माझं वजन वाढले, वजन वाढले. हा पहिला गैरसमज दूर करून टाका. वजन वाढले, वजनाने प्रॉब्लेम असते तर जगात बारीक माणसाला एकही रोग नसता. सगळ्यात महत्वाचं नीट विचार करा. हत्ती बैलाचे सुद्धा वजन कमी नाहीये, पण त्याच्या गुडघ्याला कधी दुखलं नाही ना कमरेला दुखले. एवढी बैलगाडी ओढतो, पन्नास पोते टाकून दहा माणसं बसतात, कमरेला कधी त्याच्या गॅप नाही. आपल्याला मात्र काही न करता आपल्याला गॅप पडत चाललेले. मानेत गॅप, कमरेत गॅप, गुडघ्यात गॅप. वरून आपण आपल्याला सांगितलं जातं तिथलं ऑइल कमी होऊ राहिले, कटकट आवाज येत आहे, अमुक आहे, हाडं झिजताय. मला तर आश्चर्य वाटतं, असं कसं काय हाडं झिजतात? इनमिन आपलं आयुष्य किती आहे, सत्तर ऐंशी शंभर वर्षाचं, त्याच्यात हाडं झिजण्यासारखं आपण असं काय काम केलेलं आहे जे आपल्या हाडं झिजू राहिलेले? किती आपण गलत रस्त्याला चाललोय, किती आपण गैरसमज करतोय आणि किती आपण नको त्या गोष्टीच्या मागे लागून आपलं स्वतःचं नुकसान करून राहिलेलो आहे. अगदी तुम्हाला सांगतो, हे बीपी, डायबिटीज, थायरॉइड हे काय आजार नाहीये. हे अगदी पंधरा दिवसाचा खेळ आहे. तिसऱ्या चौथ्या दिवसानंतर तुम्ही पाहाल तुमचे बीपी, तुमचा डायबिटीज सगळं नॉर्मल झालेलं दिसेल. आज हजारो रिझल्ट आहे, तुम्ही विचारू शकता, माझ्याकडे पाहिजे तेवढे नंबर आहे लोकांचे. जिथं डॉक्टर नाही म्हणतात, दहा दहा वीस वीस वर्ष गोळ्या खाऊ घालतात, तिथं आमच्याकडे दहा पंधरा दिवसामध्ये माणूस नॉर्मल होतो. कसं काय नॉर्मल होतो? त्याचं कारण संपूर्ण ॲलोपॅथी ही कशावर आधारित आहे? ही बॅक्टेरियावरती, त्याच्यावर औषधांचा मारा करते. ही सगळी बॅक्टेरियावर आधारित आहे, व्हायरसवर आधारित आहे, किटाणूंवर आधारित आहे. का किटाणूंना मारण्यासाठी औषध दिलं जातंय? पण कधीतरी हा विचार केला का आपण का किटाणू आले कशामुळे? हा तर विचार करा. किटाणूंना मारत बसताय आपण, त्यापेक्षा अगदी सोपा इलाज सांगतो. आपल्या घरामध्ये आपण चार जण आहोत आणि स्वयंपाक केला आपला झाला पाच जणांचा. मग चार जणांनी तर तो खाऊन घेतला, पण पाचव्याचा उरला तुम्ही भांड्यात काढून ठेवला. मग आता हा जो स्वयंपाक आहे, ही जी भाजी आहे, हे चांगलं आहे, भले ते अन्न हॉटेलचं असेल, लग्नातलं असेल, पार्टीतलं असेल, घरचं असेल, कुठलंही अन्न हे वाईट नाही. अन्न हे पूर्ण ब्रह्म, कुठल्याही अन्नामध्ये दोष नाही. आपल्या सगळ्या चर्चा ह्याच्यावरच राहता, काय खावं, काय प्यावं, कुठलं तेल, कुठलं काय, काही नाही. आपण कोणत्या तेलाचे ग्लास पिऊ राहिलो एवढा विचार करू राहिलो. एक दोन चमचे तेल भाजीत टाकून चार लोक खाता, किती वाट्याला आला आपल्या? काय चर्चा करायची त्याच्यामध्ये, किती तेल कुठलं खावं काय खावं, हे डोक्यातनं काढून टाका.
सगळं खा, सगळं प्या, फक्त आपली बॉडी ती पचवण्यालायक बनवण्यासाठी आपल्याला रसाहार करायचा आहे. मग आपण जो स्वयंपाक बनवला तो उरला, तो भांड्यात ठेवला आणि चुकून आपल्याला कुठंतरी जायचंय, फोन आला इमर्जन्सी, आपलं घर, आपण सगळी फॅमिली गेलो आणि दोन दिवसांनी येऊन आपण पाहिलं तर काय दिसेल आपल्याला? त्याच्यामध्ये दुर्गंधी आलेली असेल, व्हायरस, बॅक्टेरिया, किटाणू, चिलट, माशा, नको त्या गोष्टी आपण त्या पाहणार. आपण काय करणार मग? काय करणार मग आपण त्याच्यावरती औषधं मारणार. औषध मारा बरं तुम्ही, पण काय होणार? किटाणू मरतील, बॅक्टेरिया, व्हायरस सगळे मरून जातील. एखाद दीड तास जाऊ द्या, थोड्या वेळाने तुम्हाला दुसरे आले दिसतील. तुम्ही किती वेळा मारणार? तुम्ही जितक्या वेळा मारणार ना ते मरतील, पण परत येतील. काय येतील? कारण सृष्टीचा नियम आहे, जहा कुडा वहा किडा. आणि किडा हा देवाने पाठवलेला सफाईचा कर्मचारी आहे. सफाई असते तिथं नसतो. तुमच्या घरात किचनमध्ये खरकट सासू द्या, लगेच तुम्हाला चिलट मासे काहीतरी तुम्हाला बनबन करताना दिसतीलच. कुठून आले ते? म्हणून मला सांगायचं काय आहे का त्यांना मारत बसायचं का भांडं साफ करायचं? अगदी सिंपल. बाकी याच्यात काही कुठल्याही प्रकारचं तत्वज्ञान नाही सांगत आहे मी. मग भांडं साफ करा, तुमचं औषध वाचलं, वेळ वाचला, पैसे वाचले आणि तुम्ही डिप्रेशनमध्ये पण जात नाही. आज माणूस डिप्रेशनमध्ये याच कारणांमुळे जाऊ राहिलाय. कमी मोठमोठे डॉक्टर करते, मोठमोठे दवाखाने झाले, एक्झरसाईज झाले, नको तेवढे प्रकार युट्यूबला पाहून पण झाले, तरी मला रिझल्ट काय मिळत नाही. त्याचं कारण ते तुम्ही काय करताय, ट्रीटमेंट घेताय, उपचार करताय, तुम्ही शुद्धी नाही करत आहे. आज ते भांडं तुम्ही धुवून टाकलं, साफ केलं, तुम्हाला कुठल्याही प्रकारचे व्हायरस दिसणार नाही. ते भांडं आपण साफ करतोय, हे भांडं कोण साफ करणार? हे भांडं साफ करायला कोणाला वेळच नाही. म्हणून तर तुम्ही बघा ना, पैसा कमी आहे का लोकांकडे? कुठल्या आयसीयू मध्ये तुम्ही ऍडमिट असलेल्या माणसाला पहा ना तुम्ही, पन्नास हजार रुपये ते लाख रुपये बेडचा रोजचा खर्च आहे. मेडिक्लेम मोठा आहे, पंचवीस लाख ते करोड रुपयापर्यंत, त्याच्यामुळे खिशातलं काही जात नाही है ना. मेडिक्लेम मोठा आहे, पैसे भरपूर आहे, डॉक्टर पण चांगले आहे, एमडी डॉक्टर पासून चांगले चांगले सर्जन आहे, औषधही भरपूर आहे आणि खायला प्यायलापासून सगळ्या काही गोष्टी आहे, तरी तो माणूस बरा होत नाही. अक्षरशः घरातली मंडळी, वाईट वाटतं परंतु ही सत्य परिस्थिती आहे का मरणाची वाट पाहतात, पण ती व्यक्ती मरत नाही, कारण त्याचे हाल तेवढे होत राहतात, पाहले जात नाही. मग विचार करा तुम्ही, असं अगतिक लाचार जीवन माझं भविष्यामध्ये व्हावं का? मग यासाठी काही उत्तर नाही का? यासाठी खूप काही आहे. मग मी लोकांना ह्याच गोष्टी समजवतो, ह्या कुणी करायच्या? हे सगळ्या आपले कागद वाढताय, फाईल वाढताय, ह्याच्यात काय आहे? फक्त तुमचं रिपोर्टमध्ये प्रॉब्लेम काय आहे ते, त्याला उत्तर कुठे आहे? तरी आपण दहा वर्ष झाले गोळ्याच खातोय, पंधरा वर्ष झाले आपण ते डॉक्टरच्याच मागे लागलोय, फक्त डॉक्टर बदलतोय, औषध बदलतोय, स्वतःला वेळ कुठे देतोय आपण? म्हणून पहिली गोष्ट काय आहे का तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतील तर कोण करणार? स्वतःलाच करावं लागेल. गीतेमध्ये सांगितलंय, उद्धरेत आत्मनात्मनम आत्मन मांसादेत आत्मव्यात्मन बंधुरात्मरिपुरात्मना. तुमचा उद्धार तुम्हाला करावा लागेल, नाही तर अर्जुनाला का लढावं लागलं? एका चक्रामध्ये भगवंतांनी सगळे संपवले असते, बसल्या बसल्या चक्र काय आट्या काय आणले असते तरी सगळे संपले असते. परंतु देवानी सांगितलं तुझी लढाई तुला लढावं लागेल, मी फक्त साथ देईल. पण देव साथ कोणाला देतो? हिम्मते मर्दा तो मदते खुदा. माझ्याच्यानी होणार नाही, मी करू शकत नाही, मग देव पण म्हणतो ठीक आहे, मग मी पण बसून राहतो. कारण गीतेत सांगितलंय, मी सगळं गीतेवर बोलणारा माणूस आहे. यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम. तू जसा तसा मी. मग तू जर रडत असशील तर मी त्याच्यापेक्षा चार पट रडल, आणि तू जर हसशील तर मी त्याच्यापेक्षा दहा पट हसल. मी मदत तेव्हाच करतो जेव्हा तुम्ही स्वतः तयार होतात. तुम्ही विचार करा, तुमच्या घराची सफाई करायची असेल त्यावेळेस तुमचं किचन स्वतःचं, त्यावेळेस तुम्ही जेव्हा प्रत्येक भांडण भांडं धुवून काढता, मेहनत करता तुम्ही, पाठमान कंबरवरही दुखत असेल तुमची, पण त्यावेळेस तुमचं जेव्हा होतं आणि ते भांडे लावले जातात, ती फिलिंग तुम्हाला आहे. चार वेळेला पाहतात तुम्ही किती छान दिसू राहिलेले, पण तुम्ही त्याच्या मागे त्रास सहन केलाय, तुम्ही त्याच्या मागे सहन केलं, तुम्ही समय दिला, तुम्ही संयम ठेवला. लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारची सफाई करायची असेल, शुद्धी करायची असेल ना, या तीन गोष्टी कराव्याच लागतात, त्याच्याशिवाय रिझल्ट मिळत नाही. नुसतं काम चालू असेल ना रस्त्याचं, तरी आपण बोर्ड पाहतो काम चालू रस्ता बंद. त्यावेळेस व्ही I P जरी असलेत ना तरी त्या रस्त्यावरून त्यांची गाडी जाऊ दिली जात नाही, बाजूने जा. आता बाजूने जाताना काय होतं, तो रस्ता खडबडीचा राहतो, ट्रॅफिक जाम होते, हॉर्न वाजता, डोकं दुखतं, आपली चिडचिड होते. आपण म्हणतो जसा होता तसा होता, रस्ता बरा होता, हे काय डोक्याला ताप आहे. पण त्याच रस्त्याचं काम झाल्यावर गाडी सव्वाशे शंभर दीडशेनी पळवा, तुम्हाला इतका आनंद होतो का जाऊ द्या त्रास झाला पण रस्ता चांगला झाला, आहे की नाही? तुम्ही नीट विचार करा, एक रस्त्याचं काम चालू असताना एवढं सहन करावं लागलं. इथं बहात्तर हजार नाडे आहे, बहात्तर हजार नाडे आहे, बहात्तर हजार रस्ते, कोणता चोकअप झाला ते डॉक्टरला लवकर कळत नाही, म्हणून ते हे सगळं बाहेर काढलं जातं. काय बघू तर खरं काय काय म्हणून. आणि कुठलेही डॉक्टर एकच वाक्य सांगतात, I treat he cure. He cure म्हणजे कोण क्युअर? आतला. आमचं काम फक्त ट्रीटमेंट देणे. मग आतला जो आहे त्याला तुम्ही वेळ दिला का? नाही दिला. मग आता नाही दिला तर मग निसर्ग काय करणार? तो बरोबर मग त्याचं काम करणार. मग एक फटका, एक झटका असा मिळतो, ऍडमिट व्हावं लागतं. आणि ऍडमिट झालं, तुम्ही तुमची सफाई करीत नाही, मग तो करतो. मग तोंडाची चव गेली, नाकाचा वास गेला, मग तुम्ही तिथं काय होणार? औषधं घेत राहणार, तिथं तुम्हाला जेवण जाणारच नाही. का जेवण जात नाही? कारण आतली शक्ती सांगते आता मला सफाई करायची. आता तू जर खाशील, तुझ्या तोंडाला चव ठेवली तर ते पचवायला चौदा तास लागतात, पाचन पोषण निष्कासनला. मी ते ते सफाई करायची का ते पचवायचं? त्यामुळं त्यावेळेस फक्त आपल्याला आहे ना कुठल्याही प्रकारचं अन्न गोड लागत नाही. आणि मग आपल्याला भेटायला येणारे सुद्धा, आपल्याला जर अशक्तपणा आलाय, आपण जर म्हणतो हा एक गैरसमज का अन्नातून शक्ती मिळते, मग जर अन्नातून शक्ती मिळते त्यावेळेस पंचपक्वान्न का नाही खाऊ घालत? आयसीयू मध्ये असलेल्या आजारी असलेल्या माणसाला भरभरून खाऊ घालायला पाहिजे काजू बदामपासून पंचपक्वान्न. पण त्याला भेटायला येणारे प्रत्येक व्यक्ती काय आणते? फळच आणते, नारळ पाणी आणते. विचार करा शक्ती कशामध्ये. हेच मी लोकांना समजवतोय का तुम्ही शक्ती वाढेल, शरीरामधल्या पेशींची ताकद वाढेल, असं काही शरीराला देतच नाहीये, कसं काय तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे? म्हणून तर आज बघा ना, माणूस मंगळापर्यंत पोहोचलाय, घरामध्ये औषधाचा डब्बा वाढला, याच्यापेक्षा प्रगती काय? तुम्ही सगळ्या क्षेत्रात फिरणारी माणसं, असं एक तरी क्षेत्र दाखवा मला का ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला आजारी माणसं दिसणार नाही. आजूबाजूचं प्रत्येक घर पहा, आपण स्वतः तरी स्वस्थ आहे का? मला लोक सांगतात आम्ही स्वस्थ आहे, ऍक्टिंग आहे सगळी खोटी आहे. थोडं वातावरण बदलू द्या, माणूस माणूस पंक्चर होऊन गेलेला राहतो, त्याला लगेच सर्दी खोकले ताप आलेला राहतात. म्हणून आम्हाला सांगायचं काय, हे सगळं वातावरण दाखवून देतं तुम्ही फिट नाही. मी फिट त्याला म्हणतो का कुठलंही पाणी प्या, त्याला त्याला त्रास नाही झाला पाहिजे. कुठलंही अन्न खा, त्याला कुठल्याही प्रकारचं वातावरण बदलू आणि कुठल्याही ठिकाणी फिरून यावं, तो फिट असला पाहिजे. अशा व्यक्तीला तुम्ही फिट म्हणा. हे काय बाकीचं आम्ही फिट आहे, दिखावा अलग, आतून तो पोखरलेला असतो. म्हणून माझं म्हणणं आहे हे सगळं शक्य आहे, पण केलं तर शक्य आहे. आता तुम्ही जर करायला तयार नाही, तुमचं पहिलंच शब्द राहतो माझ्याच्याने होणार नाही, मग तुम्हाला कुठेच यश मिळणार नाही. म्हणून पहिले मनाची तयारी करा, कारण तुम्हाला लढायचं कोणाविरुद्ध आहे तर तुमच्या मनाविरुद्ध. कारण जगामध्ये तुमचा शत्रू फक्त तुमचं मन आहे, बाकी दुनियाच्या कोणतीच ताकद अशी नाही का जी तुम्हाला हरवू शकते. हे वाक्य लक्षात ठेवा. आज पण मला आठ वर्ष झालेली, मी असंच राहतोय, दिन में कच्चा रात में पकाया, आणि अधूनमधून दहा पंधरा दिवस रॉ फूड, कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. आज मी वीस पंचवीस तीस पस्तीस किलोमीटर सायकलिंग करतो. दुसरी गोष्ट स्विमिंग करतो. एक दर महिन्याला एक पहाडवर डोंगर चढून जातो, निर्जला उपवास करून. सकाळी उठल्यापासून तर पूर्ण डोंगराला फेरी मारून, मार्कंडेय सारखा पर्वत असेल, कळसुबाई सारखा पर्वत असेल, गिरनारला दहा हजार पायऱ्या आहे, केदारनाथ पर्वत आहे, निर्जला उपवास करून अठरा अध्यायाचं पारायण करत चढतो. लक्षात ठेवा, याला एनर्जी किती लागते. आणि डॉक्टर सांगता तुम्ही पाणी पिलं नाही तर चक्कर येऊन पडाल. अहो आपण घरामध्ये राहतो, इथं चक्कर येऊन पडलो तर खाली पडू, डोंगरावर चढताना खाली दरी, बाकी काही नाही. माझं तर काहीच सापडणार नाही, पण मला तर कधी चक्कर नाही आली आजपर्यंत. बरं हे आज नाही करीत आहे, चार वर्षापासून मी दर महिन्याला एक डोंगर चढतोय, तर मला तर कधी चक्कर नाही आली, मला तर कधी पाण्याची लेवल कमी नाही झाली. मी जगून दाखवतोय, मी सल्ला द्यायला बसलेलो नाही, सल्ला द्यायला गल्लोगल्ली लोक बसलेले. आज आमच्या बोलण्याला प्रभाव ह्याचमुळे पडतोय, कारण आम्ही जगतोय. आम्ही लोकांना हेच सांगतोय का आम्ही जर करून दाखवतोय तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला तर अगदी सोपं करायचंय, आम्ही तर अवघड करतोय. आता मी कलकत्त्याला गेलो होतो, छत्तीस तास लागले मला नाशिक ते कलकत्ता. इथून जे निघालो तर कलकत्त्याच्या प्लॅटफॉर्मवर उतरेपर्यंत मी एक थेंब पाणी पिलं नाही. कुठली ताण लागली मला, काही झालं नाही. मला सांगायचं हेच आहे का तुम्ही जोपर्यंत मन तुमचं स्ट्रॉंग करत नाही ना तोपर्यंत तुमचं शरीर साथ देणार नाही. परंतु म्हणून मी सारखं सारखं लोकांना हेच समजवतो का पहिला शत्रू तुमचा मन आहे, त्याला सांगा का आता मी ऐकणार नाही, आता बुद्धीचा ऐका, कारण आता शरीर तुमचं जे आहे ते अस्वस्थ आहे, त्याला पहिले स्वस्थ करा. ह्यासाठी काय करायचंय, आपल्याला दशा बदलायची ना, दिशा बदला, अन्यथा दुर्दशा चालू होऊन जाईल. आपल्याला परिस्थिती बदलायची आहे, रस्ता बदला. एकच काम करायचंय आपल्याला, काम चालू रस्ता बंद, बोर्ड लावायचा आहे. आतापर्यंत भरपूर खाल्लं आणि ह्याच्या पुढे याच्या चारपट खायचंय. खायला मनाई करीत नाही, पण हे जे दिवस आहे मधले दहा ते पंधरा दिवस, दहा ते पंधरा दिवस आपल्याला स्वतःला मोकळं व्हायचंय. आपण आपल्या गाडीची सुद्धा सर्व्हिसिंग करतो सहा महिन्यात एकदा. अहो गाड्या चार विकत घेऊ शकतो, है की नाही?
तरी सुद्धा आपण त्या गाडीची किती काळजी घेतो. आपण असं म्हणतो का गाडी कुठं खराब झालेली आहे, जेव्हा होईल तेव्हा बघू, prevention is better than cure. आपण आधीच करतो की नाही सर्व्हिसिंग. आपल्या घराला आपण रोज झाडू मारतो, पण दिवाळीची सफाई आपली अलगच राहते की नाही. तुम्ही नीट विचार करा, आपण घरं विकत घेऊ शकतो, गाडी विकत घेऊ शकतो, म्हणजे जे विकत घेऊ शकतो त्याची किती काळजी घेतो. आणि या शरीराचा पार्ट जर डॅमेज झाला तो कुठल्याही बाजारात मिळणार नाही आणि त्याच्यासाठी काहीच काळजी नाही. कोणाच्याही ताब्यात आपलं शरीर देतो, कोणाचाही सल्ला आपण ऐकतो, त्याच्या मागे रिझल्ट पाहिले नाही, त्याच्या मागचं काय आहे का काही आउटपुट वगैरे, कशाचे काही फोन नंबर घेतले नाही, कोणाला काही विचारलं नाही आणि डायरेक्ट आपण त्याच्या पद्धतीच्या मागे लागतो आणि स्वतःचं नुकसान करून घेतो. म्हणून मी लोकांना सांगतो त्याचा ऐका ज्याच्या मागे रिझल्ट आहे, विनाकारण कोणाच्याही सल्ले ऐकू नका. आजकाल तर एक फॅड आले, कोणी उठतं काही सल्ला देतं, युट्यूबवरती दोन पाच मिनिटाची रील बनवली का ते व्हायरल होता, लोक काहीतरी करून पाहतात, त्याच्या मागे कुठलाही रिझल्ट नाहीये, बस झालं. म्हणून मी लोकांना सांगतो का ह्या कुठल्याही भानगडीत पडू नका. एक पंधरा दिवस फक्त काय करा, स्वतःला वेळ द्या. यासाठी आपल्याला एकच काम करायचंय का आपल्याला आपली दिनचर्या पंधरा दिवसासाठी बदलायची आहे. त्याचं कारण असं आहे का आतापर्यंत आपण जे काही केलं त्याला मोकळं करायला, सर्व्हिसिंग करायला वेळ द्या. कारण मी पुन्हा सांगतो का गाडीचे पार्ट मिळतात, घरं विकत घेऊ शकता, बॉडीचे नाही मिळत, मग रडायला कोणी भेटत नाही. त्यावेळेस आपण म्हणतो वेळेच्या आत ऐकलं असतं तर बरं झालं असतं. तुम्ही बघा, मी कोरोनाचं मगाशी उदाहरण सांगत होतो का माणूस डिस्टर्ब झाला, पशु नाही झाला. त्याचं कारणच ते का भगवद्गीतेमध्ये सहाव्या अध्यायात हा सव्वीसावा श्लोक समजावलेला आहे. हा अँटीव्हायरस आहे बॉडीचा. <clears throat> पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्ता प्रयशती तदम भक्तिपर्दम अश्नामी प्रयतात्मना. जो मला भक्तिभावाने पान फूल फळ पाणी हे देतो त्याच्यावर मी प्रसन्न होतो. <clears throat> हीच खाणारी पशुसृष्टी आहे, ती स्वस्थ आहे, माणूसच अस्वस्थ आहे. हीच बेलाची पानं आपण शंकराला वाहतो, हीच दुर्वा जे आहे गणपतीला वाहतो, आणि हेच जे तुळशीची पानं आपण भगवान कृष्णाला वाहतो, विष्णूला वाहतो, पिंपळाचं स्थान म्हणतो. अहो हेच आतल्या देवाला कधी वाहून पाहिलं आपण? देऊन तर पहा, मी सांगतो करून तर पहा. पंधरा दिवसामध्ये तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य फुललेलं राहील, हे सगळे जे फाईले बंद झालेले राहील, याची काळजी करू नका. ते सगळं तुमच्या हातामध्ये. फक्त पंधरा दिवसाची दिनचर्या आपल्याला फॉलो करायची. सकाळी उठल्यापासून कमीत कमी आपल्याला दहा वाजेपर्यंत ते बारा वाजेपर्यंत निर्जला उपवास करायचा आहे. आपली will power किती आहे, इम्युन पॉवर किती आहे, त्यानुसार तुम्ही तो उपवास करा. तुलनात्मक उपवास करू नका, याचा एवढा तर मी पण तेवढा. शरीराला उपाशी नाही ठेवायचंय, उपवास करायचा आहे. उपवास करणं म्हणजे आपल्याला खायला आहे पण मला खायचं नाही, त्याने आपलं मन स्ट्रॉंग होतं. आणि उपाशी म्हणजे खायला नाही, आपण उपाशी राहत नाही, आपण उपवास करतोय. आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला या गोष्टी समजवलेल्या आहे का चौदा दिवस बाबा भरपूर खाऊन झालेले आहे, आता पंधराव्या दिवशी काय करायचं आपल्याला, एकादशी आली, उपवास करायचा. उपवासाला काय करायला लावलं, फलाहार करायला लावला. आपण काय केला, त्याचा फराळ केला. फराळ केला म्हणजे साबुदाणा आली, खिचडी आली, भगर आली, हे अलाउड नाही. मला सांगा का ज्या गव्हाला भगवंतानी बनवले त्याच साबुदाणाला देवानी बनवलेले, मग साबुदाणा खाऊन जर देव मिळतोय तर गहू खाऊन का नाही मिळते? ऍक्च्युली हे जे आहे फलाहार सांगितलेलं आहे, हे कुठून आलं आपल्या याच्यामध्ये हे आपल्याला माहिती नाही. ऍक्च्युली ऋषीमुनींनी फक्त फलाहार सांगितला का पंधराव्या दिवशी तुझ्या पोटाला आराम दे. फळं काय असतात, दोन तासात पचतात आणि उरलेले बारा तास जे आहेत ते तुझी सफाई होईल. आपलं शास्त्र सांगतं आहारम पचती शिखी दोषान आहार वर्जित. अन्न पचवायचं काम जठराग्नी करतो, पण त्याला खायला दिलं नाही तर तो तुमचे दोष पचवतो. म्हणून बघा, घरातली जी गृहिणी असते ती सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत धुणं भांडी झाडझूड स्वयंपाक जर करत असेल, तिला रिकामा वेळ भेटत नसेल तर ती घराच्या माळ्यावरचा कचरा काढत नाही आणि घराचं जाळं पण काढत नाही. ती म्हणती मला इथंच वेळ नाही तर ते कुठून करायचं. लक्षात ठेवा, आपल्याच घरात आपल्याला वेळ नाही तर आपण कचरा काढत नाही, तर आपलं खाणं थांबायला तयार नाही. तर विचार करा, चौदा चौदा तास एका वेळच्या जेवणाला पचायला लागतं. आपण दोन वेळेला खातो, चहा पाणी दूध नाश्ता अजून भलतंच काही काही चालू राहतं. ती जर शक्ती रिकामी नसेल तर तुमची सफाई होणार कधी? ह्यासाठी आम्ही लोकांना समजवतो का तुम्ही उपाशी राहतसाठी नाही करत आहे, तुमच्या आतलं खाली करा. आज लोक म्हणतात आम्ही अर्धीच पोळी खातो तरी आमचं वजन कमी का होत नाही? अहो कसं काय होईल, तुमचं भांडं भरलेलं आहे, आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा पाणी टाका का एक ग्लास पाणी टाका, ते वायाच जाणार आहे ना. पहिले भांडं खाली तर करा, मग काय भरायचं भरा. भांडं खाली करायला कोणाला वेळच नाहीये. तुमचं खाणं कमी होऊन नाही चालणार, कारण तुमचा प्रॉब्लेम पोटामध्ये नाहीये. आज लोकांची अजून एक गैरसमज आहे, पोट साफ तर रोग साफ. <clears throat> अहो चार चार टाइम लोक खातात आणि तीन तीन दिवस टॉयलेटला जात नाही, मग पोट साफ आहे म्हणूनच खातात आहे ना, मग ते जातं कुठे? हे जातंय मलाशयामध्ये, मोठ्या आतड्यामध्ये. आणि जोपर्यंत मोठं आतडं साफ होत नाही तोपर्यंत तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्हच होणार नाही. <clears throat> मोठा आतडं साफ करण्यासाठी आपण कुठल्या प्रकारचं काहीच करून नाही राहिलेलो आहे, कुठंच काहीच देत नाहीये, कसं काय तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील? कारण <clears throat> सगळ्या उपचार पद्धती ज्या आहेत त्या फांदीवर इलाज करतात, ते मुळावर नाही करते. म्हणून आम्ही लोकांना सांगतो का मुळातला प्रॉब्लेम दूर करा, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. पोट साफच आहे म्हणून तुम्ही जेवू राहिले, म्हणून आपल्याला पंधरा दिवसासाठी मलाशय क्लीन करायचंय, पोट तर साफच होणार आहे आणि शरीराला खाली करायचंय. याच्यात तुमचं वजन पंधरा दिवसात सहा ते दहा किलो वजन कमी झालेलंच राहील. असे आमच्याकडे हजारो रिझल्ट आहे. माझे बारा तेरा किलो सुद्धा वजन कमी झालेले लोक आहे, परंतु अशक्तपणा येत नाही, स्किन खराब होत नाही. उलट ह्या पंधरा दिवसात स्किनला ग्लो येतो. त्याचं कारण आपण उपाशी राहून नाही करते. आता तुम्ही भरभरून खाणार आहात, तुम्ही फक्त काय करणार आहात, एक दहा पंधरा रुपयाची भाजीपोळी बंद करताय, पण त्याच्यापेक्षा काही पटीने तुम्ही भारी खाणार आहे. तुम्ही काय खाणार आहे? अहो आज फळं घ्यायला गेले तर नारळ पाणी पिणारा रोज असा मला माणूस नाही भेटला. अहो सहा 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 ते दहा हजार रुपये औषधाला खर्च करतील महिन्याला, पण साठ रुपयाचं नारळ पाणी रोज पिणार नाही, तिथं महाग वाटतं. सफरचंद दोनशे रुपये किलो आहे, दीडशे रुपये किलो आहे, परंतु आपल्याला हे भारीतलं खायचंय. पेर तीन साडेतीनशे रुपये किलो आहे, आपल्याला हलक्यातलं खायचं नाहीये. म्हणून सांगतो तुम्हाला, शरीरातलं स्किनला उलट ग्लो येणार आहे, वजन जे आहे सहा ते दहा कमी होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो का आपली जी एनर्जी लेवल आहे रोजची काम करण्याची ती चार पट वाढणार आहे. आणि त्याच्यानंतर शरीरामधली जी काही पोषक तत्व कमी ती सगळी भरली जाणार आहे. आज कुठलाही पशु कुठल्या भाज्यांमध्ये पोषक तत्व मिळतात ते पाहून खात नाही. साधं गवत जरी खाल्लं तरी त्याला कॅल्शियम कमी नाही, बी ट्वेल्व कमी नाही, डी थ्री कमी नाही, हिमोग्लोबिन कमी नाही. आपल्याला चेक करा, आपल्याला चेक करा, हिमोग्लोबिन कमी सापडेल, कॅल्शियम कमी सापडेल, बी ट्वेल्व कमी सापडेल, डी थ्री कमी सापडेल, सगळं कमी जेवू राहिलेलं आहे. मग मला सांगा तुम्ही काय कमी खाऊ राहिले जे तुम्हाला कमी येऊ राहिलेले? काजू बदामपासून, खजुरापासून, जर्दाळूपासून तुम्हाला पंचपक्वान्न आणि फळं सगळं काही घरामध्ये कमी का होऊ राहिलेलं आहे? नॉर्मल काय येत नाही? थोडा विचार करा, का आपल्याला कॅल्शियमच्या गोळ्या, व्हिटॅमिनच्या गोळ्या खायची वेळ राहिलेली? त्याचं कारणच ते, कारण आपण जे खातोय <clears throat> त्याला मृत भोजन म्हणतात. मृत भोजनाचा अर्थ काय? अग्निवरती जे शिजवलं त्याच्यातली पोषक तत्व संपली, आता ते तुमचं फक्त पोट जड करणार आहे. आपल्याला वाटतं माझं पोट भरलं, पोट नाही भरलं, शरीर जड झालं, कारण ते जे आहे ते ऍसिडिक भोजन आहे. मृत भोजन म्हणजे ऍसिडिक भोजन. आणि तुम्ही सकाळी उठल्यापासून चहा, दूध, नाश्ता, पाणी, रात्री झोपेपर्यंत जेवढं काही खातात शिजवलेलं ते सगळं ऍसिडिक आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे शरीरामध्ये थकवा लवकर येतो, कमजोरी लवकर येते, अस्वस्थ वाटतं, झोपावंसं वाटतं, काम करायची इच्छा नाही होत. जेवढं शरीरामध्ये ऍसिड जाईल ना तेवढं म्हातारपण लवकर येतं. म्हणून आज लोक चाळीशीमध्ये साठ अनुभवतात, ते पन्नाशीमध्ये सत्तरीचं वय अनुभवतात, ते झाल्या गेल्याची भाषा बोलतात. ते बघा, हे माझ्याकडे रोजचं आहे, मी रोज पाहू राहिलो लोकांना. मी असा माणूसच नाही पाहत जो असा म्हणतो छाती टोकपणे शंभर वर्षापर्यंत असाच जगेल मी, काहीच होणार नाही मला. त्याचं कारण आहे, त्याला माहिती आहे मी ऑलरेडी आतून पंक्चर झालेलो आहे, बोलू नाही शकत तो, कारण त्याच्याकडे रस्ता नाही आहे. पण ऋषीमुनींनी हा आपल्याला रस्ता दिला आहे. हे जे मी समजवतोय रसाहार, ऋषीमुनींनी श्रीरामचरित मानसमध्ये तुलसीदासांनी, संत तुलसीदासांनी हे समजवलेलं आहे. प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासात होते, काय खाल्लं त्यांनी? करई आहार शाकफलकंद सुमरही ब्रह्म सच्चिदानंद, टोटल रॉ फूड खाल्ले, कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. आणि इथं आपण एसीत राहतो, चांगलं खातो पितो, तरी असं एक घर नाही ज्याला बीपी नाही, डायबिटीस नाही, हातपाय दुखत नाही, कंबर दुखी नाही, डोके दुखी नाही. का? त्याचं कारण असं आहे का दुनियाने बदललेली, आपला आहार पद्धती आपण बदलवलेली. आजही तुम्ही या रस्त्याला लागा आणि सगळं खा. मी तुम्हाला सांगतो, गाडी दीडशेने पळवायची आपल्याला, तर सर्व्हिसिंग आधी करा, आपली सर्व्हिसिंग करा आणि सगळं खा. म्हणून मला हे सांगायचं आहे का मी तुम्हाला बंधनात नाही, उलट बंधनातून बाहेर काढणार आहे का तुम्ही सगळं एन्जॉय करा, सगळं खा. म्हणून आपल्याला काय करायचं, आज तुम्ही डायबिटीस आहे, गुलाबजामुन खाताना, चार गुलाबजामुन खाताना तुम्ही चार वेळा विचार कराल, खाऊ का नको खाऊ. लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही काय झाले, बंधनात राहताय, मी तुम्हाला बंधनातून बाहेर काढतोय का तुम्ही भरभरून खाणार आहात, मोकळा व्हा. आज उसाचा रस प्यायचा म्हटलं तरी तुम्ही चार वेळा विचार कराल, पिऊ का नको, शुगर वाढली तर. म्हणून सांगतो बिलकुल प्यायचं आहे, पण कधी आपल्या रस्त्याला असाल तर. म्हणून या गोष्टी समजून घ्यायच्या आपल्याला, आलं लक्षात. म्हणून आपली दिनचर्या, पहिले उठला ना का उपवास करायचा, कारण लंघनम परमौषधम हे सगळ्यात मोठं औषध आहे. उपवास सगळ्या रोगांना दूर करतं. उपवास काळामध्ये बॉडीतले व्हायरस, बॅक्टेरिया जे काय असतील नको असलेल्या गोष्टी त्या जळून जात आहे, सगळ्यांना माहिती आहे. बाहेरच्या देशातला तो जो सायंटिस्ट आहे, उपवासावरती त्यांनी काय प्रबंध केला आणि त्याला त्याच्यात नोबेल भेटलं, आपलंच घेऊन सगळं. आणि आपल्या ऋषीमुनींनी फुकट दिलंय हजारो वर्षापासून, त्याची किंमत नाहीये. म्हणून मी सांगतो का सगळं आपल्याकडे रेडी आहे, पण करा, उद्या ते येतील आणि आपल्याला शिकवतील आपलंच घेऊन. म्हणून हे करा. हा उपवास आपल्याला कुठल्याही प्रकारचा थकवा, कमजोरी देत नाही. आज मी जे काही करून दाखवतो ना, हे कशासाठी करतोय का माझ्या मागे जेवढे लोक माझं ऐकतात ते त्यांना मला प्रॅक्टिकली दाखवायचंय का मी हे उपवास करतोय, कुठला त्रास होतोय आम्हाला? तीन तीन दिवस आम्ही निर्जला उपवास करतो, पण असंच बोलतो, असंच काम करतो, कुठलाही थकवा येत नाही आम्हाला. मी हे जे दर महिन्याला डोंगर चढून जातो ना, हे एवढ्याचसाठी निर्जला उपवास करून का मी दिवसभर उपवास करतोय तरी मला कुठली चक्कर नाही. उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो. मला याच्यापूर्वी हे सुरू करण्यापूर्वी आठ वर्ष झाली, हे सुरू करण्यापूर्वी म्हणजे आठ वर्षापूर्वी बारा वर्ष मला संधिवाताचा त्रास होता. आज संधिवाताचा त्रास असणाऱ्याला विचारा, थोडी थोडी सुद्धा जर थंडी पडली तर हाडं ठसठस करता, हे असे वाजतात ना, हे माझे तेरा वर्ष वाजले नव्हते, इतकं दुखायचं असेल. आणि हे असे वाकडे होत जातात संधिवातामध्ये. आणि मला बारा महिने सर्दीचा प्रॉब्लेम होता. मी उन्हाळ्यात सुद्धा गरमच पाण्याने आंघोळ करायचो, थंडीच्या दिवसात तर करतोच करतो आपण, पण आज अशी अशी परिस्थिती आहे का किती वर्ष झाले हे चालू करून मला, तर मी गारच पाण्याने आंघोळ करतोय. पूर्ण भारतभर फिरलोय मी, कच्छमध्ये गेलोय, पंजाबला गेलेलो आहे, इकडे काशी वाराणसीला जात राहतो, मी सगळ्या ठिकाणी फिरतो, पण कुठल्याही प्रकारच्या पाण्याची बी काळजी घेत नाही. कारण सगळं पाणी जे आहे ना हे चांगलं आहे, कोणी कुठलं घाण पाणी देत नाही आपल्याला. पण आपल्या डोक्यामध्ये एक भूत बसले, बिसलरीचं पाणी प्या किंवा अमुक प्या. अहो देवाने आतमध्ये इतकं छान फिल्टर बसवलेलं आहे, तुम्ही आम्ही विहिरीचं पाणी पिणारे, तळ्याचं पाणी पिणारे, आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास कधी झाला नाही. आणि आज इतकं आपण स्वतःला कमजोर करून ठेवलेलं आहे ना का आपण फिल्टरचं पाणी पितो तरी आपल्याला किडनी स्टोन होऊ राहिलेले, आणि पशु गटारीचं पाणी पिऊन त्याला किडनी स्टोन नाही होऊ राहिलेले. थोडा तर विचार करा, आपली पचन संस्था कमजोर कशामुळे झालेली आहे, तर ती फक्त ना फक्त आपल्या बॉडीमध्ये वाढलेल्या गॅसेस ऍसिड्स कफमुळे वाढलेली. हे नॉर्मल करायसाठी आपण रसाहार करतो. हे नॉर्मल झालं तर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आणि याला जास्त दिवस नाहीये. आज तुम्ही दहा दहा वर्ष डॉक्टरला दिली, आम्ही तुम्हाला फक्त दहा दिवसाचं आणि पंधरा दिवसाचं सांगू राहिलेलो आहे. तुमचा रिझल्ट तुमच्या समोर आहे. आजकाल ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आहे, कसोटी मॅच पाहायला कोणाला वेळ नाहीये. हा सूर्यन आज आहे, जर आम्हाला रिझल्ट पाहिजे म्हणून तुम्हाला सांगतो पंधरा दिवस अगदी प्रामाणिक करा. म्हणून जी दिनचर्या आहे ना मी सांगतो त्याच पद्धतीने करायची आपल्याला, त्याच्यामध्ये डिस्टर्ब नाही व्हायचं. कोण काय सांगतं कोण काय ते बाहेर ठेवायचं, कुठले सल्ले ऐकायचे नाही. युट्यूबला कोण काय सांगतंय, माझ्यापेक्षा खूप हुशार लोक आहे, मी काहीच नाही त्यांच्या पुढे, मी एक सामान्य माणूस आहे, परंतु मी जे काय करतोय ते जगून समजावून राहिलेलो आहे. आणि हे याच्यामध्ये कुठलाही खंड नाही माझा आठ वर्षापासून, मी अनुभवतो या सगळ्या गोष्टी, म्हणून मी सांगतो तेवढंच करा. मग हा जो उपवास आहे हा कमीत कमी दहा वाजेपर्यंत करा, तुम्हाला सहन झाला तर बारापर्यंत करा, आणि अजून झाला तर आनंदाची गोष्ट आहे, जितका जास्त तेवढा मोठा फायदा. पण हे तुमच्या विल पॉवरवर अवलंबून आहे. आता हे जे आहे मानसिक स्थितीवर, आता हे जे आहे.